नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
गुंडाविरोधी पथकाने उपनगर पोलीस ठाणे येथे गोळीबारातील गुन्हेगारी गँगचा शूटर आणि मोक्का मधील फरार आरोपी बारक्याला पुण्यातून बेड्या ठोकून दमदार कारवाई केली आहे. उपनगर पोलीस ठाणे हद्दीमध्ये दिनांक 2 फेब्रुवारी 2024 रोजी फिर्यादी बरखा उज्जैनवाल यांच्यावर फर्नांडिसवाडी नाशिक रोड परिसरामध्ये आरोपी मयूर बेद गँगच्या टोळी प्रमुख मयूर बेद, संजय बेद, टक्कू उर्फ सनी पगारे, बारक्या उर्फ श्रीकांत वाकुडे, इर्शाद चौधरी, दीपक चाट्या आणि गौरव गांडले यांनी फिर्यादी यांचा मुलगा राहुल उज्जैनवाल याची माहिती विचारून शिवीगाळ करून फिर्यादी याच्यावर जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने पिस्तूल राखून 2 गोळ्या फायर केल्या. त्यातून फिर्यादी बचावला होता. मात्र त्याचवेळी आवाज ऐकून लोकांची गर्दी होऊ लागल्याने आरोपी तेथून पळून गेले. त्यामुळे उपनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला होता. या गुन्ह्याचं गांभीर्य पाहून पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुन्हेगारीचा बिमोड करण्यासाठी गुन्ह्याला मोक्का लावून आरोपींना कठोर शिक्षा झाली पाहिजे म्हणून कारवाई केली. परंतु गुन्ह्यातील आरोपी शूटर बारक्या उर्फ श्रीकांत वाकुडे गुन्हा दाखल झाल्यापासून फरार होता. फरार असूनही तो फिर्यादी आणि परिसरातील लोकांना मारण्याची धमकी देत असे आणि आपली ओळख लपवून नाशिकला येऊन लोकांना दहशत निर्माण करून लगेच पळून जायचा. या दरम्यान नाशिक रोड येथील संजय उज्जैनवाल यांना 5 मार्च 2024 रोजी रात्री फर्नांडिसवाडी जय भवानी रोड नाशिक येथे आरोपी मोटारसायकलवरून येऊन फिर्यादी यांना मारण्यासाठी गावठी कट्टा धरून मारण्याची धमकी दिली. उपनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद होता. या आरोपीचे गुन्हेगारी कृत्य पाहून आरोपीस तात्काळ अटक करण्यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी आदेश दिले होते. सदरच्या आरोपीची माहिती काढून तात्काळ अटक करण्याबाबत टाच दिले होते. मोक्कासारख्या गंभीर गुन्ह्यातील गुन्हेगार आरोपी बारक्या उर्फ श्रीकांत वाकुडे हा कायम राज्य गोवा, उज्जैन, गुजरात या राज्यामध्ये फिरत असल्यामुळे त्याचा ठावठिकाणा लागत नव्हता. परंतु दिनांक 28 एप्रिल 2024 रोजी गुंडाविरोधी पथकाचे पोलीस हवालदार विजय सूर्यवंशी आणि पोलीस नाईक प्रदीप ठाकरे यांना आरोपीची नाशिकमधील मैत्रिणीची माहिती मिळाली. तिच्याकडून माहिती मिळाली की गुन्ह्यातील आरोपी हा सध्या पुणे येथे हडपसर किंवा लोणीकंद परिसरात असू शकतो. ही माहिती गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी ज्ञानेश्वर मोहिते यांनी तात्काळ प्रशांत बच्छाव सर, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा यांना दिली. वरिष्ठ अधिकारी यांनी गुंडा पथकास तात्काळ पुणे येथे रवाना होण्याबाबत मार्गदर्शन आणि सूचना दिल्या. हा आरोपी कोणत्याही परिस्थितीत अटक झाला पाहिजे असं सांगितलं. त्यानुसार गुंडाविरोधी पथकचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, त्यांच्यासोबतचे पोलीस हवालदार विजय सूर्यवंशी, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, प्रवीण चव्हाण असे पथक पुणे येथे रवाना झाले. पुणे परिसरामध्ये जाऊन त्यांनी पूर्ण रात्रंदिवस आपली ओळख कोणालाही न सांगता वेषांतर आणि पूर्ण पेहराव बदलून स्थानिक लोक आणि स्थानिक गुन्हेगार यांना भेटून आरोपींबाबत चौकशी केली असता आरोपी हा कधीकधी हडपसर, पुणे या परिसरामध्ये दिसला तर परंतु सध्या कोठे आहे याबाबत कोणतीही माहिती मिळाली नाही.
त्यानंतर लोणीकंद पुणे या परिसरात पोहोचले. त्यांनी त्या परिसरातही पूर्ण पेहराव बदलून वेषांतर करून चौकशी केली असता आरोपी हा दारू पिण्यासाठी आणि रात्री फिरण्यासाठी कधीकधी लोणीकंद या परिसरात येत असतो अशी माहिती पोलीस पथक यांना मिळाली. त्यानुसार पोलीस पथक यांनी हॉटेल परिसर कटकेवाडी लोणीकंद येथे दिनांक 29 एप्रिल 2024 रोजी सापळा रचला. तसेच बारक्या उर्फ श्रीकांत वाकुडे आरोपीने पोलीस पथकाला दिसला, परंतु आरोपीनेही पोलिसांना पाहिलं असता त्यांनी पळून जाण्याचा त्याने प्रयत्न केला, परंतु गुंडाविरोधी पोलीस पथक याने सिनेस्टाईल आरोपीचा पाठलाग करून आरोपी बारक्या उर्फ श्रीकांत माणिक वाकुडे वय वर्ष 34 राहणार नाशिक याला पकडून बेड्या ठोकल्या. तसेच गुंडाविरोधी पथक यांनी आरोपीला पुण्यावरून नाशिक येथे आणून पुढील तपासासाठी उपनगर पोलीस ठाणे यांच्या ताब्यात दिली असल्यामुळे या कामगिरीमुळे गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अधिकारी अंमलदार यांचे नाशिकमधील सर्व वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. तसेच नाशिककर नागरिकांनी गुंडाविरोधी पथक हे गुन्हेगार यांच्यावर नजर ठेवून त्यांचे कर्दनकाळ ठरल्यामुळे आणि गुन्हेगार हे गुन्हा करून बाहेर राज्यात पळून जातात, पोलिसांसमोर पकडण्याचे आव्हान निर्माण करतात, परंतु गुंडाविरोधी पथक गुन्हेगार यांना पकडून आणते आणि जनतेला न्याय देते, म्हणून नागरिकांनीही पोलीस आयुक्त संदीप कर्णिक आणि गुंडाविरोधी पथकाचे अभिनंदन केले आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला.